नमस्कार, मी विजय राऊत, Kokan Vaibhavमध्ये आपलं स्वागत करतो. मोठा गाजावाजा करून सुरू करण्यात आलेली मुंबई ते Chipi - Sindhudurg विमानसेवा शनिवार दिनांक 26 ऑक्टोबरपासून बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे सिंधुदुर्गवासियांना मोठा धक्का बसला आहे. मुंबई गोवा हायवे अजून पूर्ण झालेला नाही. कोकण रेल्वेमधून कोकणात जाण्यासाठी प्रवास करायचा तर गुराढोरांसारखं कोंबून प्रवास करायचा, हे दुर्दैव कोकणवासियांच्या नशिबी अजूनही कायम आहे. सिंधुदुर्गात विमानसेवा सुरू झाल्याने कोकणवासियांना मोठा दिलासा मिळाला होता. मात्र हा आनंद फार काळ टिकला नाही. अखेर सिंधुदुर्गची विमानसेवा बंद झाली. त्यामुळे आज आपण याच विषयावरती बोलणार आहोत. सर्वांना एक नम्र विनंती, अनेक जण आपला हा व्हिडिओ आवर्जून पाहतात, मात्र अनेकांनी आपलं हे चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नाही. असं करू नका. आम्ही खूप मेहनत करून आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणत असतो. म्हणूनच आपलं हे चॅनल आता लगेच लाल बटन दाबून सबस्क्राईब करा. कोकणात सिंधुदुर्ग येथे विमानतळ होणार हे गेले कित्येक वर्ष फक्त ऐकत होतो, पण मुंबई गोवा हायवे गेले 20 वर्ष काम सुरू आहे, ते अद्याप पूर्ण होऊ शकले नाही. कोकण रेल्वेचे दुपदरीकरण करण्याची मागणी असून देखील ती मागणी पूर्ण होत नाही. त्यामुळे सिंधुदुर्ग विमानतळ होईल असं वाटलंच नव्हतं. झालेच तरी जळगाव, कोल्हापूर, सोलापूर विमानतळाप्रमाणे सुरू होईल याची खात्री वाटत नव्हती. मात्र उद्धव ठाकरे सरकारच्या काळात मुंबईहून थेट तळकोकणात जाण्यासाठी Chipi विमानतळ कोट्यावधी रुपये खर्च करून अखेर उभारण्यात आले. शिवसेनेच्या पाठपुराव्यामुळे अखेर विमानतळ आणि विमानसेवा सुरू झाली होती. या विमानसेवेला कोकणवासियांचा मोठा प्रतिसाद लाभला होता. मात्र अनियमित सेवेमुळे ही विमानसेवा टीकेचे लक्ष्य ठरली होती. 3 वर्षापूर्वी मुंबई ते Chipi व Chipi ते मुंबई अशी ही विमानसेवा सुरू करण्यात आली. सुरुवातीला मोठ्या थाटात दररोज उड्डाणे सुरू करण्यात आली, मात्र नंतर ही सेवा रडत खडत सुरू राहिली. आता अखेर 26 ऑक्टोबरपासून मुंबई ते Chipi ही विमानसेवा बंद झाली आहे. त्यामुळे कोकणवासियांचे विमानातून आरामात आपले गाव गाठण्याचे स्वप्न पुन्हा एकदा अधुरेच राहिले आहे. 9 ऑक्टोबर 2021पासून सिंधुदुर्गात Chipi विमानतळावरून व्यावसायिक उड्डाणे सुरू झाली होती. सिंधुदुर्गात थेट विमानाने जात येत असल्याने कोकणवासियांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला होता. पण या विमानसेवेला अनियमिततेचे ग्रहण लागले. अनेक विमाने अचानक रद्द होऊ लागली. याचा फटका प्रवाशांना बसू लागला. मुंबईहून सुटलेले विमान Chipi विमानतळावर न उतरता परत मुंबईला परतणे, मुंबई किंवा सिंधुदुर्ग विमानतळावर प्रवासी गेल्यानंतर विमान रद्द होणं आदी प्रकार वारंवार होऊ लागले. या बेभरवशाच्या सेवेमुळे प्रवासी देखील खूप वैतागले होते. विमानसेवेच्या अनियमितपणामुळे देखील येथील पर्यटन व्यवसायावर देखील त्याचा परिणाम होत होता.
अलायन्स एअर या कंपनीमार्फत सिंधुदुर्ग ते मुंबई आणि मुंबई ते सिंधुदुर्ग या मार्गावर विमानसेवा सुरू होती. मात्र आता ती बंद झाली आहे. त्यामुळे ऐन दिवाळीत व विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विमानाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना याचा फटका बसणार आहे. आता पर्यटन हंगामाला खऱ्या अर्थाने प्रारंभ झालेला असताना अचानक मुंबई सिंधुदुर्ग मुंबई विमानसेवा 26 ऑक्टोबरपासून बंद झाल्याने पर्यटन व्यवसायावर देखील त्याचा मोठा परिणाम झाला आहे. ही सेवा 3 वर्षासाठी करार पद्धतीने सुरू केली होती. ही मुदत 26 ऑक्टोबर रोजी संपली आहे. त्यामुळे या प्रवासाची 26 तारखेपासूनची तिकीट विक्री बंद झालेली आहे. अनेक वर्षानंतर सिंधुदुर्गातील Chipi विमानतळावरून प्रवासी विमानसेवा सुरू झाली होती. मुंबई ते Chipi आणि Chipi ते मुंबई ही विमानसेवा सुरू झाल्याने पर्यटकही आनंद झाले होते. विशेष म्हणजे ही विमानसेवा सिंधुदुर्गवासियांबरोबरच आणि पर्यटकांच्या पसंतीला चांगली उतरली होती. 3 वर्षापूर्वी मोठ्या धूमधडाक्यात Chipi विमानतळाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. त्यावेळी श्रेय घेण्यासाठी राजकीय नेत्यांचे चाललेले राजकीय नाट्य आपण सर्वांनीच पाहिलं आहे. मात्र अनियमित असलेली ही विमानसेवा नियमित व्हावी यासाठी आमच्या कोकणातील आमदार, खासदार आणि तथाकथित स्वतःला कोकणचे अनभिषिक्त नेते म्हणवणाऱ्या पुढाऱ्यांनी प्रयत्न का केले नाहीत? विमानसेवेमुळे सिंधुदुर्ग प्रथमच खऱ्या अर्थाने जगाच्या नकाशावर प्रकर्षानं आले. मात्र सिंधुदुर्गवरून केवळ मुंबई नव्हे तर राज्यातील पुणे, नाशिक, नागपूर, संभाजीनगर व राज्याबाहेर बंगळुरू, दिल्ली, अहमदाबाद आदी देशांतर्गत ठिकाणी विमानसेवा सुरू व्हावी यासाठी श्रेय घेण्यासाठी आघाडीवर असलेल्या वाचाळवीर नेत्यांनी प्रयत्न का केले नाहीत, हाच खरा सवाल आता कोकणवासीय विचारत आहेत. Chipi विमानतळ सिंधुदुर्गाची शान ठरलं होतं. मुंबईहून थेट तळकोकणात जाण्यासाठी Chipi येथे विमानतळ उभारण्यात आले होते. या विमानसेवेला कोकणवासियांनी खरंच चांगला प्रतिसाद दिला होता. 9 ऑक्टोबर 2000पासून सिंधुदुर्गातील विमानतळाहून Chipi व्यावसायिक उड्डाणे सुरू झाली होती. ही विमानसेवा 3 वर्षासाठी करार पद्धतीने केली होती. मात्र या कराराची मुदत 26 ऑक्टोबर रोजी संपणार आहे. हे आमच्या कोकणातील प्रमुख नेत्यांना, विशेषतः सत्ताधारी पक्षाच्या आमदार खासदारांना माहिती नव्हतं का, हाच खरा सवाल आहे. आणि कराराची मुदत संपत असताना आमचे हे कोकणचे भाग्यविधाते म्हणवणारे तथाकथित नेते मूग गिळून कुठे गप्प बसले होते, हाच सवाल आहे. आता दिवाळी सण, पर्यटन हंगामाला सुरुवात झालेली असताना अचानक सिंधुदुर्ग मुंबई विमानसेवा बंद झाली असल्याने कोकणवासियांनी, चाकरमान्यांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कोकणावर कायम अन्याय होत असताना कोकणातील नेते आणि सत्ताधारी पक्षाचे नेते, आमदार, खासदार फक्त निवडणूक कशी जिंकायची यातच व्यस्त असल्याने कोकणातील विशेषतः सिंधुदुर्गातील जनतेत कमालीचा असंतोष पसरला आहे. हा असंतोष कोकणातील जनतेने आता मतपेटीतून या नेत्यांना दाखवण्याची खरी गरज आहे.
तरच आपले आमदार, खासदार आणि कोकणातील नेते वठणीवर येतील. कोकणातील जनतेने आता तरी बदल घडवावा, अन्यथा काहीच होणार नाही, एवढं कोकणी जनतेने लक्षात ठेवावं. आजच्या भागात तूर्त इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. तसेच असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.